जिल्हा परिषदेचे बांधकाम विभागातील कामवाटप झाले आता ऑनलाईन. महाराष्ट्रात पहिल्यांदाच जिल्हा परिषद ठाणेमार्फत पेमेंट गेटवेचा वापर. जिल्हा परिषदेमार्फत सुशिक्षित बेरोजगार अभियंता, मजूर कामगार सहकारी संस्था यांना बांधकाम विभागातील दहा लाखाच्या आतील विकास कामे विनास्पर्धा ऑनलाईन लॉटरी पद्धतीने बी जे हायस्कूल येथे दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आज वाटप करण्यात आले. सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षातील एकशे सहासष्ट विकास कामांचे वाटप ऑनलाईन लॉटरी पद्धतीने जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे व अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर रुपाली सातपुते यांच्या हस्ते वितरण करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषद अंतर्गत ग्रामीण भागाचा विकास करण्यासाठी तंत्रज्ञानाची जोड घेऊन आज विकास कामांचे लॉटरी पद्धतीने वाटप करण्यात आले. यामार्फत काम वाटप आणि आर्थिक व्यवहार पारदर्शकपणे करण्याच्या उद्देशाने कामकाज करण्यात आले व पुढील काम वाटप नियोजन ऑनलाईन लॉटरी पद्धतीने फेसबुक, यूट्यूब, दूरदृश्य प्रणालीद्वारे देखील लाईव्ह करण्यात येईल. विकास कामांना गती मिळण्यासाठी सुरुवात उत्तम झाली असून काम देखील उत्तम पद्धतीने व्हावे अशी अपेक्षा जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांनी व्यक्त केली. जिल्ह्यातील विकास कामांचे वाटप ऑनलाईन लॉटरी पद्धतीने करण्यासाठी प्रयत्न करण्यात आले असून काम वाटप वेळीच बचत, पारदर्शकता आणण्यासाठी मोलाचे आहे. काम वाटप ऑनलाईन पद्धतीने राबवण्यासाठी ठाणे जिल्हा परिषद ही महाराष्ट्रातील सातवी जिल्हा परिषद असून पेमेंट गेटवे वापर करणारी महाराष्ट्रातील पहिली जिल्हा परिषद आहे. तंत्रज्ञानाच्या वापरामुळे कामांना गती मिळणार असून लॉटरी पद्धतीने काम मिळालेल्या सर्वांचे अभिनंदन अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर रुपाली सातपुते यांनी केले. यावेळी जिल्हा परिषदेचे बांधकामचे कार्यकारी अभियंता संदीप चव्हाण, उपकार्यकारी अभियंता सुनील बच्छाव, आरेखक संजीव यशवंत, बांधकाम विभागातील अधिकारी क व कर्मचारी, ठेकेदार, सुशिक्षित बेरोजगार अभियंते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही काम वाटप प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने राबवली जात असल्याने जिल्ह्यातील सुशिक्षित बेरोजगार अभियंता व मजूर कामगार सहकारी संस्थेचे पदाधिकारी यांनी समाधान व्यक्त केले. News reporter Kishor Bhoir, Mashal news network.